आम्ही ना सगळ्या तयारी केल्या आणि shoopingला, कारण की आमचे मामांचा आहे साखरपुडा. तर चलो आणि आमचे ब्लाऊज वगैरे घेता आणि निघता होता काहीतरी खावायला पहिले, कारण की सगळ्यांना भुका लागल्या. भूक लागली, भूक
लागली तिला.
इथं बाजूलाच आहे सँडविच खाऊ. नाही, कांदीवाली नोट पाहिजे. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेलं आहे आणि सकाळ सकाळ मला हा प्रोडक्ट आलेला आहे मॅजिक कॉम्बो. म्हणजे मी जे प्रोडक्ट यूज करते केस हेअरसाठी, स्किनसाठी, आमच्या घरात जे यूज करतात प्रोडक्ट, त्यांच्याकडून ही मॅजिक पावडर आलेली आहे. तर त्याचा मला आज रिव्ह्यू द्यायचा आहे. तर बघूया. आता मी मेकअप करते, म्हणजे स्किन माझ्यावर काहीच नाही तसं तसं तरी स्किनवर तर पावडर पण नाही, काहीच नाही, फक्त मी तोंड धुवून आलेलो आहे आणि फक्त वॅसलीन लावलेले आहे. तर चला बघूया. मी आता धुवत ठेवला आहे आणि मम्मी इकडं बनवतात भेंड्याची भाजी आणि तर दूध वतला मम्मींचा. नाही, कांदीवाली नोट पाहिजे.
आय! ते बाप्पाची टांग तुझे
तुझ्या
केस सोडलं मेंटल चक्कर.
तू चक्कर
याला माणूस माझ्या बसता नाही येत तुला पुराणे त्याला मला माहिती आहे.
अजून याला ऐकायचे काम चालूच ठेवू. मेंटल.
तू मेंटल.
तू मेंटल.
तू आता का बोललीस?
तू आ! पाय मोरला ना बसून जाईल तुझ्या राशी. आय! तुझ्या बापाशी दादा मेंटल कुत्रा.
तो कोणी बोललंय तुझी गाडी
तुला बापाशी बोलवलं जा.
नाही.
तुझा ना घर जा. तू नाही.
तुला काय ऐकायचं?
आम्ही ना सगळ्या तयारी केल्या आणि shoopingला, कारण की आमचे मामांचा आहे साखरपुडा. तर चलो तिकडची मामीला पण घेवायचं आहे अजून.
आले बघ तुला.
तर चला.
मला पण पाचशे रुपये गेले तर मी ना नाही बोलणार.
आणि आम्ही ना धन्यवाशी मामीला पण घेतल्या. तर आम्हाला आज संध्याकाळचं
मामीनी काढली पाहुण्याला आणलेली द्राक्ष, आम्हाला खायला आणल्या कपडे.
हा, नाही पण साडी घ्यायला मला वाटतंय पाच सहा सात वाजतील.
कोणतं?
भाऊ, सगळ्यांत जास्त टाइम कोणाला लागतं माहितीये का?
ज्याला कलरच्या पास असेल त्याने घ्यायची.
चालेल चालेल,
घरी आलं पाहिजे ना जावई.
हा चालेल.
लगेच जाऊ जायचं ना.
हे मनाने जमायचं ना, मनाने जमायचं.
तर चलो.
तुम्ही
आणि आम्ही आलो ना सगळे आता रंगोलीमध्ये, तर चाललो चलो. शेल्या.
दुकान आहे ना.
तर चला, साड्या घेऊन झाल्या आणि आम्ही आता जाऊ खाली ब्लाऊज घेऊन. साड्या नेवल्या नंतर येऊ.
अरे या, माझी साडी बरं लावायला पटलेली.
हा, मम्मीची साडी भाऊना आवडली. हा, या दादाने दाखवली.
याला दाखवायला सारखं लावून
ही बोरीची, ही बुरीची नाही खाली.
आणि आमचे ब्लाऊज वगैरे घेताव आणि निघता होता काहीतरी खावायला पहिले, कारण की सगळ्यांना भुका लागल्या. भूक लागली, भूक.
भूक लागली तिला.
इथं बाजूलाच आहे सँडविच खाऊ.
नंतर हे बा, हे झाल्यावर मग नंतर अं, पोरं झाल्यावर ताई ताई पोरं झाल्यावर लालवाले बांगड्या घालायला लागतात ना.
नको. अय्यो, लगेच दिसले.
मग पोरं झाल्यावर लालवाले बांगड्या घालायला लागतात ना, ते काचेच्या येतात त्या.
मग
हो हो ना ताई, विचारा.
आमची डोकरी मामी.
आमची खाटी पद्धत.
आणि इथं आहे ना आम्ही बर्गर वगैरे सगळा ऑर्डर केलाय, तर आल्यावर खाता आम्ही आता.
ए, वहिनी.
खरंच चपाती वाटतं.
आणि मामी संची फ्रँकी वगैरे आला.
हो कसा अजून वासरू
पिझ्झा खाल्ला
आ, आणि ताई इकडं पिझ्झा खातात
आत्ता दात लावले तो वासरू. चालेल या ने हॅलो
आणि पप्पांचा सँडविच आणि माझा अजून बर्गर यावाचा आहे, भाऊचा पण बर्गर यावाचा आहे आणि
वासरू
किती
मम्मीना उपवास आहे, मम्मीचा ज्यूस येतो.
आमचं फ्रँकी.
ना ना मोठं तो डायरेक्ट आला
टँगे टँगे.
हा.
चांगे चांगे.
हा दोन्ही पायांना ना
आणि आम्ही ना मी म्हणजे बर्गर मागवलोय, व्हेज चीज बर्गर, आणि आम्ही आता खातो.
हो तोच मग दिला त्यांना.
आणि आम्ही आलो ना या दुकानांच्या इकडं, तर चलो बघता. मम्मी पप्पा तिकडं थांबलो, तर आलो आम्ही.
ताई इथं असं ना पडतात.
हम्म. मम्मीला आहे ना बांगड्या पण घेतल्या आणि आम्ही आता चाललो आरोही ताईना ड्रेस बघायला. तर चलो, कैसा ऊन कैसा है.
चलो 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 चलो, बहुत ऊन है, चलो चलो.
आणि भाऊ आणि ताई पाचशे येतात.
हा चला ना तिकडे तिकडे.
आणि आम्ही आता आहे ना आरोही ताईंना कपडे बघतो.
ओके का तो फिटिंग?
हो, तोच मस्त वाटतो.
ए आशू,
आणि येऊन आहे ना आम्ही आरोही ताईंचा पण ड्रेस घेऊन झाला, तो फिटिंगला गेलाय, तर आम्ही बसलो
बांगड्या
बांगडे हिरवेच घालू.
इकडं.
आम्ही दोन, आम्ही तिघी जणी येत आहोत.
आणि आमचा असा विचार झालाय का मम्मीसा थांबतात आणि आम्ही जाताव, तर चलो.
आलो इकडे बघ बाबा, दादा बसताना
ना तो कॅमेरा तसा दिसतो.
असं आहे. त्यावेळेस
आणि आम्ही आहे ना आता इकडे सीएनजी भरायला थांबलो, तर सीएनजी भरल्यावर
<laughs>
आणि आम्ही धरण्याला आलतो मामी सणा सोडायला, मामी सणा सोडली आणि चाललो तर चलो.
हा नको नको येऊ बरं.
आणि मामाला झोपेतून उठवलाय.
तिथे मधीनच का फॅन लावला?
सगळ्यांची शॉपिंग झाली, अजून मामांची राहिलेली आहे.
नवरा टोपला नव्हतं मामी त्या टोपल्या.
आणि आम्ही घरी आलो. इकडं म्हणजे बटाटे उकडत ठेवलेली आणि इथं कापताना टॅमॅटो कापला, यावेळी कांदा कापला, कारण की आता बनवायचं आहे मटरचा काहीतरी बनवायचं आहे. आणि मम्मी पप्पाने मी इथं ठेवलेला चाय, तर मी चालत होतो घेऊन आणि माझी इथं वळला.
दिमाग काय ठेवलेली.
आणि इकडं आहे ना मी नाही इकडे मटर पण ठेवले आणि हे बटाटे घेतले तलाला. आणि इकडे आता लसूण सोलतोय.
अद्रकचा तुकडा करे.
इकडे आहे ना आमचा यश झाला, यावेळी पण एवढा सगळा कापलाय. आणि इथं मी आता करते कांदा, त्याला नरम करते, कारण इथं त्याची पेस्टच बनवायची आहे. त्याच्यानंतर त्यांना टाकेन टॅमॅटो. आणि आमचं आहे ना जेवण झालंय, तर मी चाललो होतो देवाला जेवण घेऊन. तर चलो म्हणजे देवाला पाणी सोडायला. आणि ये बसलो इकडं जेवायला.
वाटाणा जरा अर्धा थोडा नाही
आणि मी इथं बनवलं बघा काय लोणचा, तो आता मी मिक्स करते. आणि इकडे आहे ना मी पण जेवायला बसलो, तर इथं घेतलं मी जेवायला. तर चलो आम्ही तयारी केली आणि आमचा अचानक प्लॅनिंग झालता. मला पण नंतर घरी आल्याच्या नंतर समजलं का आज पण पिक्चरला जायचं आहे. तो प्लॅनिंग गेल्या कालचा प्लॅनिंग पण मला संध्याकाळी समजलेला, पण तो आधी तरी समजलेला जुरुसा. तर तो कालचा प्लॅनिंग जुडूसा आधी समजलेला जुरुसा.
कधी दुरुसा काय समजलेला तुला?
आणि आताच हां आणि आताचं प्लॅनिंग आम्ही आलो घरी, त्याच्यानंतर य मी जेव्हा रूममध्ये आलो तेव्हा ये मला बोललो आज पण पिक्चरला जायचं आहे बोलता.
दुरुसा तरी तुला काय समजलं दुरुसा?
तर आता मी नाही ना तयारी वगैरे केली. आणि ही टी शर्ट आहे ना मला वस्त्र वाईब यांच्याकडून आलेली आहे, ती मी लगेच घातली. तर चलो. आणि आम्ही आलो थिएटरच्या आतमध्ये. तर चलो आम्ही आता सगळं चालतो आणि यो पिक्चर बघायला आलो. स्क्रीन नंबर किती? स्क्रीन नंबर किती? आणि आम्ही आहे ना आता इंटरव्ह्यू झालं तर बाहेर आलो आणि नऊ वाजलं तर सगळं हाय चालू बऱ्यापैकी.
आणि आम्ही आलो ना तर इथं व्हेज नूडल्स मागवले आम्ही आणि अजून मेन्यू कार्ड बघण्याची प्रोसेस चालू आहे.
हम्म.
टिणी तिथं आलो ना मी. आणि आम्ही ना नॅचरलची आईस्क्रीम घेतली आणि चाललो <laughs> आम्ही चाललो आम्ही घेऊन.
ना नक्की खाशील ना नक्की? खाऊ नको मग तुला मग.
तर चलो. आणि इथून आम्ही वोफल घेतलाय. आता घेतल्यावर दाखवलं. आणि आम्ही आहे ना हा घेतला आणि चाललो गाडीत. तर चलो.
चल इकडे चल.
चिंगी पुंगी.
चिंगी पुंगी का चिंगी?
इकडे आहे ना आम्ही डोनट बघायला घुसलेलो. यो!
आईला खा, खाईला खा.
तर आम्हाला डोनट काय भेटलं नाही. तो चलो, डोनट्स का डोनट, डोनट डोनट डोनट. ओ, मी काय बोललो माहितीये का हो? डोनट्स वाला डोनट <laughs>
डोनाल्ड्स. मी त्याला बनवतो रोनाल्डो आहे का?
नाही भेटलं. नेक्स्ट टाइम आपण बघू.
आता नुंगूत खालास ना झपल, ढोपल खालास ना ढोपल.
याद आई तो वॉफल चा व्लॉग मी इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.